भिवंडी तालुक्यातील भिवंडी वाडा मनोर महामार्ग, कवाड नाका व अंबारी या रस्त्यावरील खड्डे आणि दुरावस्थेविरोधात भाजपचे भिवंडी तालुका उत्तर मंडल अध्यक्ष निलेश गुरव यांच्या अध्यक्षतेखाली आनगाव नाका येथे हजारो कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. रोड कॉन्ट्रॅक्टर जिजाऊ संस्थेविरोधात व PWD अधिकारी दत्तू गीते यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आल्या. आंदोलनातील मागण्याचे निवेदन संबंधित PWD अधिकारी दत्तू गीते यांच्या हातात देण्यास नागरिकांचा तीव्र विरोध असल्याकारणाने या निवेदनाची कॉपी पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आली व भिवंडी तहसीलदारांना त्याप्रमाणे निक्षून सांगण्यात आले की आम्ही निवेदनाची कॉपी दत्तू गीतेकडे देणार नाही. आंदोलनाचे गांभीर्य लक्षात घेऊन भिवंडी तहसीलदारांनी आंदोलकांना गुरुवारी बसून आपण चर्चा करू असे फोनवर आश्वासन दिले. तहसीलदारांचा मान राखून आंदोलकांनी पोलिसांच्या हातात निवेदन देऊन तात्पुरते आंदोलन स्थगित करण्यात आले व सांगण्यात आले की गुरुवारी बैठकीमध्ये जिजाऊ कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाकण्याची घोषणा केली नाही तर याही मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू, असा इशारा भाजपा उत्तर मंडल अध्यक्ष निलेश गुरव यांनी सांगितले.
नक्कीच आपण बघितलं तर आज या सर्व भिवंडी तालुक्यामध्ये चर्चा होते की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि आज या आंदोलनाची वेळ भारतीय जनता पार्टीला का आली? पण मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना त्यांना या रोडसाठी जवळजवळ 881 करोडचा निधी दिलेला आहे आणि तो निधी देऊन मंजुरी करून त्याचं शासन निविदा झालेलं आहे, टेंडर झालेलं आहे, पण टेंडर होऊन त्याचं उद्घाटनही झालेलं आहे. परंतु या भ्रष्ट ठेकेदारांनी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी या कामाकडे पाठपुरावा केला, निकृष्ट दर्जाचं काम केलं. कुठल्याही किती लोकांची इथं जीवितहानी झालेली आहे, जवळजवळ 81 लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे यांच्यावर कोणाचा अंकुश नसल्यामुळे आम्हाला जाब विचारण्याचा अधिकार नाही का, हा मी सवाल करतोय. आता आम्ही जाब विचारू शकत नाही का? आज लोकांचे घरं उद्ध्वस्त झाले आहेत, घरचे कर्ते पुरुष आज मृत्युमुखी पडलेले आहेत.
का, कशामुळे?
तेच सांगायचं आहे की मागच्या वेळेला अधिवेशनामध्ये त्यांच्या विरुद्ध ब्लॅक लिस्टमध्ये त्यांना टाकण्यासाठी ठराव घेतलेला आहे, पण तो अजून पारित केलेला नाही. तोच पारित करण्यासाठी आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे.
भारतीय
हा आंदोलन करण्याचा मागचा एकच उद्देश आहे की तुम्हाला माहिती आहे, 8-10 दिवसामध्ये दोन तीन आंदोलन सुद्धा झाली, श्रमजीवी संघटनेनी सुद्धा आंदोलन केलं, परंतु हे जे काही ठेकेदार आहेत, या महाराष्ट्राची माता, या देशाची माता, ज्यांचा आदर्श आहे जिजाऊ म्हणून, त्यांच्या नावाने ही जी संस्था आहे आणि ही संस्था जर त्यांचं नाव जर खराब करीत असेल महाराष्ट्राच्या जिजाऊ मातेसारख्यांची, त्याच्यामुळे हा आमच्या भारतीय जनता पार्टीला काय आंदोलन करण्याची वेळ आली आहे. कारण शासनाने शासनाचं काम केलेलं आहे, त्यांना निधी दिलेला आहे, प्रशासकीय मान्यता आहे, परंतु काम करण्यामध्ये अशी दिरंगाई का लागते, या संदर्भामध्ये आम्ही हा आंदोलन केलेलं आहे.